आम्ही त्यांना विचारलं, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला पाठवलेलं आहे का? त्यांनी नाही म्हणून सांगितलं की कारण विलासराव देशमुखांच्या स्मृतिदिन आहे, त्याच्यासाठी आलो होतो. तुम्ही आहात असं कळल्यामुळे इकडे आलो असं.
नाही, मला माहिती तशी नाही. मला माहिती अशी, मला खरं बोलायची सवय मग हां, मग ते पुन्हा पचका होतो मग. हां, ते ते त्यांचं सर्क्युलर पडलेलं आहे, काहीतरी दौरा असतो प्रोग्राम, हां, त्याच्यात की आम्ही भेटायला चाललो आहे आणि चर्चेसाठी म्हणून असं आहे.
हो.
आम्ही
मुख्यमंत्र्यांनी पाठवलं वाटतं.
नाही सांगता यायचं आता ते काय बोलले, खरं बोलले का खोटं आपल्याला माहीत नाही, पाठवलं आहे की नाही. परंतु त्यांच्यातला जो प्रामाणिकपणा दिसला चर्चेतला आम्हाला, तेवढं मात्र भावलं की ते मुख्यमंत्र्याला सांगतो बोलले, तेच आलेत, आम्ही बोलवलेलं नाही, हे मात्र क्लिअर, आम्ही बोलवलेलं नाही. आता ते करतील चर्चा.
मुख्यमंत्र्याच्या कानावर यांनी टाकल्यानंतर ह्याच्यातून जर काही मार्ग निघत असेल तर माघार होणार का?
नाही, मला अंमलबजावणी पाहिजे. mumbai त जाऊन काय करायचं आहे आम्हाला? आरक्षण घ्यायचं. इथं देत असले तर आरक्षण पाहिजे, तरी mumbai जाणार आहेत आम्ही, गुलाल घेऊन जाणार. मग दिलं तरी जाणार, नाही दिलं तरी जाणार. दिलं तर त्यांचं सगळ्या मंत्र्यांचं स्वागत करायला, कौतुक करायला गुलालाच्या ट्राका, फुलाच्या ट्राका, इकडूनच जे शिप्या नेणार आहेत आम्ही त्यांच्यावर फुलं टाकायला बी, हा तरी जाणार. mumbai ला जाणार हे पक्क आहे. कोणी आडवा आला तरी mumbai त आम्ही जाणार म्हणजे जाणार.
मुख्यमंत्री
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.